आपल्यासोबत संवाद साधण्यासाठी मनसे नेते गजानन काळे आहे. गजानन काळेजी, खरं तर तुमचं TV9मध्ये स्वागत आहे. आज खरं तर आपण पाहतोय की नवी मुंबईत पुन्हा एकदा अमित ठाकरे यांचा दौरा आहे आणि 2-3 शाखेचं उद्घाटन त्यांच्या हस्ते पार पडत आहे. आपण देखील आता सध्या ऐरोली टोल नाक्यावरती त्यांच्या स्वागतासाठी आपला पूर्ण शिष्टमंडळ घेऊन उभा आहेत. काय भावना?
नाही, या संपूर्ण 10 दिवसामध्ये सन्माननीय अमित साहेबांचा हा नवी मुंबईत दुसरा दौरा आहे. राजसाहेबांच्या भाषेत आमची कार्यालय नसतात, ही जनतेची न्यायालय असतात. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या शाखेमध्ये ज्या पद्धतीने नवी मुंबईकर येतात, आता 40 ते 50 शाखा नवी मुंबईत मनसेच्या कार्यरत आहे आणि त्यात 2 शाखांची आज भर पडते. दिघ्याला आमचे अमृत जावळे असतील, कोपरखैरण्यात आमचे मंगेश पाटील असेल, या 2 शाखा आणि नेरूळला आमचे अर्जुन चव्हाण यांनी आयोजित केलेला श्री स्वामी समर्थांचा दर्शन सोहळा याला आज सन्माननीय अमित साहेब ठाकरे उपस्थित राहणार आहेत. नवी मुंबईत आणि महाराष्ट्र सैनिकांमध्ये प्रचंड जोश, उत्साह आज पाहायला मिळतोय.
खरं तर आपण पाहतो की निवडणुका जवळ येत आहे आणि काही मोर्चे बांधणी वगैरे मनाला काही सुरुवात नाही?
नाही, 100%. पण मला असं वाटतं की मनसे हा एकमेव पक्ष आहे की जो 5ही वर्ष काम करत असतो. बाकीचे पक्ष 6 महिने अगोदर आपली नौटंकी सुरू करतात आणि निवडणुका आल्या की स्वतःचा फोटो, बायकोचा फोटो, मुलांचे फोटो असे आता नवी मुंबईत भावी नगरसेवकांचे फोटो लागायला सुरुवात झालेली आहे. पण महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणून सातत्याने 5ही वर्ष शाखा असतील, विविध कार्यक्रम असतील, आरोग्य शिबिरं असतील, रक्तदान शिबिरं असतील, मतदार यादींमधला घोळ असेल, हे सगळ्या विषयांवर नवी मुंबई मनसे म्हणून गेली 5 वर्ष आम्ही काम करतोय. आता काहीतरी अगदी कुत्र्याच्या शेपटाप्रमाणे उगवलेत काही लोक, पण हे फक्त निवडणुका डोळ्यासमोर ठेवून आहे. आम्ही 5ही वर्ष निवडणुका असो नसो महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा लोकांमध्ये काम करणारा पक्ष आहे.
काळेजी, खरं तर आपण पाहतो की डोंबिवली कल्याणमध्ये आज आपल्या पक्षाला गळती लागलेली आहे. काही जण भाजपमध्ये देखील पक्षप्रवेश करणार आहेत.
हे मला कळते तीनही वरचे जे महायुतीतले पक्ष आहे तेही आपापसातले कार्यकर्ते फोडतायत. राजकारणामध्ये पक्षातून लोक जाणं आणि येणं ही प्रक्रिया सुरू असते, पण महायुतीत जर आपण भांडणं पाहिली तर संभाजीनगरला असलेलं भांडण असेल, नाहीतर इतर ठिकाणी असलेलं भांडण असेल, महायुतीतच एवढ्या जोरदार पद्धतीने चालू आहेत. मनसेत लोक जात आहेत नाही जात आहे हा नंतरचा विषय आहे, पण आमच्याकडे त्यांच्याकडे प्रस्थापित असतील तर आमच्याकडे विस्थापित आहे. आजही आपण बघाल तर अनेक तरुण मंडळी ज्यांना कुठलाही लेबल नाही आहे, कुठल्याही घराणेशाहीतूनही मुलं आलेली नाही आहेत. आज माझ्या चारही बाजूने आपण बघितलं तर ज्यांच्या चेहऱ्याला ओळख कोणी दिली असेल तर ती सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी दिली. त्यामुळे मोठ्या प्रमाणात लोक येत आहेत सुद्धा आणि त्या पद्धतीची भरती फक्त महाराष्ट्र नवनिर्माण सेनेत होते, ज्यांना कुठल्याही चेहऱ्याला ओळख नाही.
खरं तर आपण बोलता की अमित ठाकरे यांचा दुसरा दौरा आहे. अमित ठाकरे यांचा विशेष लक्ष नवी मुंबईकडे आहे का?
नाही, 100% आम्हाला सांगायला नक्की आनंद वाटतो आणि अभिमान आहे की सन्माननीय अमित साहेबांचं महाराष्ट्रभरातल्या सगळ्या शहरांवर प्रेम आहे, पण नवी मुंबई आणि आमच्यावरती विशेष प्रेम आहे याचा आम्हाला नक्की आनंद आहे.
Congress ने एक नारा दिला, एकेला चलो रे, कसं पाहता याकडे?
नाही, मला वाटतं आता Congress ची बिहारमध्ये आपण परिस्थिती बघितलेली आहे. माझं Congress च्या नेत्यांना म्हणणं आहे, आपल्याला जे लढायचं ते लढा, आम्ही कुठलाही प्रस्ताव घेऊन आपल्याकडे आलेलो नाहीये. त्यामुळे आपण ही बाष्कळ बडबड थांबवा की तुम्ही मनसेबरोबर जाणार आहात की नाही, येणार आहात की नाही. मुळात महाराष्ट्रामध्ये वर्षाताई गायकवाड किंवा हर्षवर्धन सकपाळ यांना कुठला निर्णय घेण्याचा अधिकार आहे का? Congress चे निर्णय सगळे दिल्लीवरून ठरतायत. त्यामुळे मला वाटतं वर्षाताई असतील किंवा हर्षवर्धन सकपाळ यांनी दिल्लीश्वरांना विचारावं. आम्ही कुठलाही प्रस्ताव घेऊन Congress कडे आलेलो नाही, आम्ही कुणाबरोबर युती आणि आघाडी अद्याप केलेली नाही. त्याचा सर्वस्वी अधिकार हा सन्माननीय राजसाहेब ठाकरे आणि तो त्यांच्या पद्धतीने जाहीर करते.
ठाकरे गटाचे जे नेते चित्रे यांनी एक ट्विट केलेलं आहे. त्या ट्विटमध्ये असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे की वांद्रे या किल्ल्यावरती दारूच्या पार्ट्या होतात, मात्र उत्पादन शुल्क विभाग शांत का?
नाही, मी अजून वाचलेलं नाही आहे, पण असं असेल तर दुर्दैव आहे. म्हणजे आज कायदा सुव्यवस्थेचे काय धिंडवडे निघालेले आहेत आपण बघतोय. म्हणजे मुख्यमंत्री फक्त क्लीन चिट मुख्यमंत्री अशा पद्धतीनेच काम करतात. किती घोटाळे महायुतीच्या मंत्र्यांचे असो, आमदारांचे असो, त्यांना क्लीन चिट द्यायची या पद्धतीचं काम आज महाराष्ट्रभरात सुरू आहे. सगळ्या पद्धतीची गुंडगिरी चालू आहे, सगळ्या पद्धतीचा भ्रष्टाचार आहे, भ्रष्टाचाराने टोक गाठलेला आहे, पण मुख्यमंत्री क्लीन चिट मुख्यमंत्री म्हणूनच आता महाराष्ट्राला प्रसिद्ध आहे.
रुपाली चाकणकर यांच्यावरती अॅट्रॉसिटी गुन्हा दाखल करण्यासाठी वकील संघटनेची मागणी आहे, कसं पाहता याकडे?
नाही, मला त्या केस संदर्भातलं पूर्ण माहीत नाही, पण कोर्टाने रुपाली चाकणकरांनाही झापलंय आणि सरकारलाही झापलंय आणि गृह खात्यालाही झापलेलं आहे. याच्यातून तरी आता धडा घेतला पाहिजे मला वाटतं महाराष्ट्र सरकारने, की कोर्ट जोपर्यंत सांगत नाही तोपर्यंत तुम्ही गुन्हेगारांवरती गुन्हे दाखल करणार नाही आहात का? जर तुम्हाला प्रथमदर्शनी काही पुरावा दिसतोय तर खरं म्हणजे पोलिसांनी आणि गृह खात्याने ही गोष्ट काळजीपूर्वक सांभाळायला पाहिजे, पण गृह खातं ते सांभाळत नाही म्हणून कोर्टाला हस्तक्षेप करावं लागतं, हे दुर्दैवी आहे.
आपण पाहतो की आपण ज्या ठिकाणी उभे आहोत इथले जे पालकमंत्री असेल किंवा वनमंत्री असेल, खरं तर बिबट्यांची संख्या दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे, हल्ले होत आहे, कसं पाहता याकडे?
नाही, निश्चित मला वाटतं जुन्नर आणि या भागामध्ये तो प्रश्न मोठ्या प्रमाणात आहे, पण त्याला हा उपाय असू शकतो का हे याचा विचार वनमंत्र्यांनी करायला पाहिजे की बिबट्यांना गोळ्या घाला. मला वाटतं आणखी काही उपाय त्याच्यामध्ये जर असतील की बिबटे सुद्धा इतर ठिकाणी स्थलांतरित होऊ शकतात, त्यांचे पुनर्वसन होऊ शकतं आणि जो जुन्नरमधला आमचा जुन्नरकर आहे, पुणेकर आहे, त्यालाही दिलासा मिळू शकेल, असा कुठला तरी मार्ग वनमंत्र्यांनी असेल किंवा राज्य सरकारने काढणं गरजेचं आहे.
धन्यवाद. खरं तर आपल्यासोबत होते हे मनसे नेते गजानन काळे यांचं असं म्हणणं आहे की मुख्यमंत्री फक्त क्लीन चिट देण्याचं काम करत आहे, अशी जी प्रतिक्रिया ती त्यांनी व्यक्त केलेली आहे. कॅमेरा पर्सन अथर्वसह मी रवी कराड, TV9 Marathi, Navi Mumbai.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.